नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, आज आलो आपण diveagar बीचवरती. diveagar beach आहे ना सर्वांना आकर्षित करतोय वॉटर स्पोर्ट्ससाठी. watersport ride आहेत ना त्याच्यासाठी आकर्षित करतोय. अशाच एक आपल्या मित्राची ना एक watersport ride आहे, हे तुम्हाला मी दाखवतो. आणि त्याच्या इकडे कुठल्या कुठल्या watersport ride आहे ते आपण प्रत्यक्षात आहेत ना सर्व बघणार आहोत. म्हणजे प्रत्यक्षात जाऊन आहे ना आपण त्याची राईड करणार आहोत आणि त्याची काय प्राईज असतात आणि तुम्हाला काय डिस्काउंट भेटणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे मी. आता सध्या बघा इकडे आपण diveagar बीचवरती आहोत आणि इकडे माझ्या मित्राचा ना पहिले इकडे इथे गाडी दिसेल तुम्हाला लागलेली आणि आपल्या मित्राच्या वॉटर स्पोर्टचं नाव आहे darya watersport. इकडे तुम्हाला कधी आलात ना diveagar बीचवरती की तुम्हाला इकडे असं गाडी दिसेल, इथे त्यांचं काउंटर दिसेल. या काउंटरवरती इथे darya watersport म्हणून आहे. आणि थोडक्यात आपल्याला कॉम्बो वगैरे बघायचे असतील ना तर तुम्हाला दादा इकडे पूर्ण प्राईस सांगणार आहे. पहिले दादा नाव सांगतोय, तर पूर्ण नाव सांग तुझं.
नमस्कार, माझं नाव प्रथमेश रमेश चौगुले.
प्रथमेश रमेश चोगले. दादा, कधीपासून हा व्यवसाय करतोस तू
आपल्याला तरी पण तीन वर्ष झाले असतील या वॉटर स्पोर्ट्समध्ये.
वॉटर स्पोर्टमध्ये? आपल्या इथे वॉटर स्पोर्टच्या कुठल्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज आहेत?
आपल्याकडे आता तर टोटल अकरा टाईपच्या वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत नाही का.
हां, ते बघा इकडे ना आपल्याला प्रत्येक ॲक्टिव्हिटी आहेत ना त्याचे प्राईज वगैरे दाखवलेले आहे.
त्याच्यामध्ये हे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये फॅमिली बोट येते, त्याचे टू फिफ्टी पर पर्सन आहे. त्याच्यामध्ये मॅक्सिमम बारा लोक जातात आणि एक किलोमीटरची त्याची राईड असते. आणि तुम्हाला जर स्पेशली यायचं असेल तर नोव्हेंबर डिसेंबरमध्ये तुम्ही व्हिजिट करू शकता. त्या टाईममध्ये डॉल्फिन पिरियड असतो, त्याच्यामध्ये ते ॲडव्हेंचर करू शकता. ती पंधरा मिनिटाची राईड्स असते. त्याच्यानंतर जेस्की राईड, ही जेस्की राईड आहे ती सिंगल सीटचे त्याचे फोर हंड्रेड आहेत आणि डबल सीटचे सिक्स हंड्रेड.
हे बघा, ही जेस्की राईड आहे.
सिंगल सीटचे म्हटलं तर एक किलोमीटरचा तो सर्कल असतो, पण त्याच्यामध्ये वेव्सच्या पलीकडे गेल्यावरती जो रायडर असतो ना तो तुम्हाला चालवायला देतो.
ओके
म्हणजे तो पण एक्सपिरियन्स एक खतरनाक असतो.
ओके
म्हणजे स्वतःच्या हातात जेस्की असते आणि पूर्ण एक किलोमीटरचा सर्कल असतो.
ओके,
त्याच्यानंतर दुसरी राईड बनाना राईड, Banana ride, Banana राईडचे पर पर्सन टू फिफ्टी आहेत, पण त्याच्यामध्ये मॅक्सिमम बारा लोक जातात आणि एक किलोमीटरचा तो सर्कल असतो.
हे बघा हे तिसरी राईड आहे banana ride.
पण त्याच्यामध्ये आतमध्ये गेल्यावरती पाच मिनिटं तिकडे थांबवतात. तुम्हाला उड्या मारायच्या असतील, उतरायचं असेल, तो एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर घेऊ शकता.
आणि प्रत्येकाला लाईफ जॅकेट असतात ना?
त्याच्यानंतर लाईफ जॅकेट कंपल्सरी, कोणत्याही राईडमध्ये तुम्हाला विदाऊट लाईफ जॅकेट पाठवणारच नाही. आणि इथे शोरमध्ये जवळपास आल्यावरती चेस्ट एवढ्या पाण्यापर्यंत जर आलात आणि तुम्हाला पलटी हवी असेल तरच पलटी करतो आम्ही. आणि त्याच्यामध्ये मॅक्सिमम बारा लोक जातात, पण बारापैकी एक जरी नाही बोलला तर आम्ही पलटी करत नाही.
ओके
म्हणजे ते फॅमिलीचे प्रिकॉशन पण आम्ही घेतो योग्य प्रकारे.
ओके
त्याच्यानंतर चौथी राईड जी sleeper ride, sleeper ride याच्यामध्ये टोटल चार लोक जातात, ती झोपून जायची राईड असते आणि तो पण एक किलोमीटरचा सर्कल असतो, पण वेव्समध्ये ते डायरेक्ट बाउन्सी टाईपमध्ये राईड्स असते आणि पूर्ण पाणी तोंडावरती वगैरे उडतो.
sleeper ride,
ती पण एकदम छान राईड आहे. त्याच्यानंतर ड्रॅगन स्लायडर, ही ड्रॅगन स्लायडर आता सध्या ट्रेंडिंगमध्ये असलेली राईड आहे. या राईड्समध्ये टोटल आठ जण जातात, पण वेव्समध्ये बाउन्सी राईड जर तुम्हाला एन्जॉय करायचं असेल तर नक्की तुम्ही ड्रॅगन राईड करू शकता. त्याच्यानंतर सोफा स्लायडर, सोफा स्लायडर ही फक्त नॉर्मली म्हणजे आपण जसं घरी सोफ्यामध्ये बसतो तसंच सोफ्यामध्ये बसून ती राईड आहे एक किलोमीटरची. आणि त्याच्यानंतर डिस्को राईड, सगळ्यात खतरनाक आणि थ्रिलिंग एक्सपिरियन्स करायचा असेल तर डिस्को राईड. याच्यामध्ये मॅक्सिमम आठ लोक बसतात आणि एक किलोमीटरची राईड असते आणि पूर्ण सर्कल गोल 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 भवऱ्यासारखी फिरत असते ती पूर्ण. त्याच्यामध्ये जर फॅमिली बोलत असेल की सावकाश चालवा तर आपण सावकाश पण घेतो, ठीक आहे. त्याच्यानंतर डक राईड सिमिलर आहे ड्रॅगन स्लायडर सारखीच, फक्त त्याला तोंड आहे तो डकचा आहे आणि ते ड्रॅगनची पोझिशन बसायची सेमच आहे, फक्त त्याचे तोंड आहे ते हां एकाला डक आहे आणि एकाला ड्रॅगनचं आहे.
फक्त त्याला तोंड वेगळं आहे, एकाला डकचा आहे, एकाला ड्रॅगनचा आहे. ओके
त्याच्यानंतर ड्रॅगन राईड ही म्हणजे ओल्ड एज असतील पन्नास वयाच्या वरचे वगैरे तर त्यांच्यासाठी बेस्ट राईड आहे. ही हलत वगैरे काहीच नाही, सिम्पल राईड आहे. आतमध्ये जाते, दोन ते तीन मीटर तिकडे थांबवतो. त्याच्यामध्ये तुम्ही फोन वगैरे पण घेऊन जाऊ शकता या राईड्समध्ये. ती स्टेबल असते, त्या कारणाने फोन वगैरे काय हलत नाही आणि सिक्युअर असते. त्याच्यानंतर ही सोफा राईड, ती सोफा राईड पण सिमिलर आहे सेम. या सर
ओके तर बघा सर्व दादाने आपल्याला माहिती लागलं. आणि दादा जर आपली जर व्हिडिओ पाहून जर आले तर काय डिस्काउंट असणार? आता तुमचा कॉम्बो कॉम्बो पॅक काय आहे तो सर्व सांगा.
हे बघा, कॉम्बो पॅक माझा आहे, तीन राईडचा कॉम्बो घेतला तर six ninety nine per person आहे. त्या हां तीन राईड कॉम्बो, त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्या राईड्स घेऊ शकता, कोणतेही चूज करू शकता.
हे तीन राईडचा कॉम्बो आहे, तर कुठले कुठले राईड येतात त्याच्यामध्ये? म्हणजे आपल्या आपल्या चॉईसवरती.
हां, फक्त ॲक्सेप्ट जेस्की राईड मिळणार नाही त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये फ्युल कॉस्ट आम्हाला म्हणजे थोडा महाग पडतो, त्याच्यामुळे ती राईड सोडून तुम्ही कोणत्याही तीन राईड तुम्ही तुमच्या मनाने चूज करू शकता.
ओके, सिक्स नाईन्टी नाईन नाईनमध्ये.
त्याच six ninety nine per person.
Okay,
आणि त्याच्यानंतर फाय राईड कॉम्बो येतो, त्याच्यामध्ये फाय राईड कॉम्बोमध्ये तुम्ही कोणत्याही राईड चूज करू शकता, जेस्की सुद्धा चूज करू शकता. पण जेस्कीमध्ये तुम्ही तुम्हाला डबल सीट ती जेस्की मिळणार आहे, सिंगल सीट मिळणार नाही. आणि सिंगल सीट जर जेस्की करायची असेल तर सुपर कॉम्बो घेऊ शकता. सुपर कॉम्बोमध्ये सिंगल जेस्की मिळणार विथ ऑल ॲक्टिव्हिटी, दहा टाईपच्या तुम्हाला वॉटर स्पोर्ट्स करायला भेटणार आणि अकरावी म्हणजे ए टी व्ही राईड ती करणार. आणि तुम्ही जर व्हिडिओ बघून वगैरे येत असाल तर मला नक्कीच भेटा. आणि व्हिडिओ बघून यश, नाव काय तुमचं, koliraja yash यांच्या थ्रू येत असाल तर माझ्याकडून ट्वेंटी फाय पर्सेंट ऑफ करण्यात येईल, डिस्काउंट देण्यात येईल.
koliraja yash. दादा, तुझा एकदा नंबर सांग, कॉन्टॅक्ट नंबर, जेणेकरून जर आपल्या इकडे सर्व कुठले पर्यटक आले तर त्यांच्या आपल्या या स्टॉलपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. तुझा पूर्ण कॉन्टॅक्ट नंबर सांग.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे eight nine eight three four double five four seven four.
Okay, तर बघा हा दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. आणि आपण बघितलात diveagar beach आहे ना, प्रत्येक दिवशी आहे ना वॉटर स्पोर्टसाठी प्रत्येककडनं लोक पुण्यावरून, मुंबईवरून, अजून परदेशातून पण लोक आहेत ना या diveagar बीचवरती येत आहेत. कारण diveagar beach आता सध्या तरी ट्रेंडिंगला वॉटर स्पोर्टसाठी आहे, बरोबर ना? वॉटर स्पोर्टसाठी ना पूर्ण ट्रेंडिंगला आहे. तर तुम्हाला कशा प्रकारच्या राईड आहेत ना हे आता प्रत्यक्षात आपण बसणार आहोत त्या राईडमध्ये आणि तुम्हाला कसा एक्सपिरियन्स असणार हे तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. चला जाऊन बघूया आपण. हे बघा, आपण आहे ना बीचवरती आलोय फायनली. आणि इकडे बघा, इकडे राईड आहेत. त्या राईडचे काय प्राईस असतात ना मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आणि ही कुठली राईड आहे देखील दाखवणार आपल्याला. ही कुठली राईड आहे?
Disco golf.
गोल फिरते ती डिस्को राईड आहे. आणि याची एक पर्सनची किंमत प्राईस काय आहे?
जी पर हेड तीनशे रुपये.
पर रेट तीनशे रुपये. आणि ही राईड आता आपल्याला बघायची आहे ना, तर आता ही राईड आपल्याला कशी आहे ना ते बघायची आहे. आणि हे सर्व मित्र आपले बसलेले आहेत या राईडमध्ये आणि याचा रिस्पॉन्स कसा आहे ना हे आपल्याला थोड्या वेळाने दाखव सांगणार आहे ते. आणि पहिले यांना पहिले आपण राईड बघून येऊया, राईड कशा प्रकारे आहे ती. आणि प्रत्येक तुम्हाला मी राईड दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि याला डिस्को राईड म्हणतात ना, डिस्को राईड याला म्हणतात. मित्रांनो, आपण बसलो आता सोफा राईड वरती आणि तिकडनं आपला मित्र आहे ना, त्याने कॅमेरा पकडलाय. तो बघा, आपल्या मित्राने कॅमेरा पकडलाय आणि आता राईड कशा पद्धतीने दाखवा, तिकडे जेस्की पण दाखवा जरा. एक नंबर, एक नंबर राईड झालेले. एक नंबर मध्ये आपल्याला पूर्ण चक्कर येत होती. दादा कसा रिस्पॉन्स आहे? खतरनाक एकदम. बघा आता तुम्हाला दाखवतो मित्रांनो काय आपल्याला रिस्पॉन्स आहे. दादा कसा वाटला, कसं वाटलं तुला?
एक नंबर वाटलं ढगात गेलोय, परत जमिनीवर आलो.
दादा कसं वाटलं तुला?
खरोखर खूप मजेशीर अशी राईड होती, त्याला म्हणतात सोफा राईड.
ओ बाप
आपली राईड पूर्ण झाली आहे आणि आता आपण या राईड मधून खालती उतरलोय.
आता मिळाला असता माहितीये का?
बघा या राईड मध्ये पूर्ण चक्कर येते आपल्याला आणि खूप सुंदर अशी राईड आहे. पर पर्सनचे तीनशे रुपये राईडचे घेतले जातात. खरोखर फुल. दादा कसं वाटलं तुम्हाला?
खूप छान, ह्याला खरंच एन्जॉय लाईफ मध्ये पन्नासीतली एन्जॉय, तरुणपणाची.
खूप छान वाटलं, एन्जॉय ना? तर काहीतरी वाटलं ना कोकणात येऊन?
पैसा वसूल,
दादा कसं वाटलं मग कोकणात येऊन?
एक नंबर मजा.
अंबत आता बघितलं आपण ही पहिली राईड, सोफा राईड. आता तुम्हाला दाखवतो दुसरी राईड आपल्याला कुठली आहे ती. दुसरी राईड बघूया आपण आता कुठली आहे ती. हे बघा आता आपण बघणार आहोत बोट राईड. इकडे बोट राईड आहे आणि या बोट राईड मध्ये ना पूर्ण फॅमिली आली आहे बसायसाठी. हे बघा ही सर्व पुण्यावरून आलेली फॅमिली आहे आणि आता आपण करतोय बोट राईड. चला बोट राईडचा एक्सपिरियन्स घेतो आपण, बघूया बोट राईडचा एक्सपिरियन्स कसा आहे तो. या बोट राईड मध्ये ना मिनिमम बारा माणसं बसू शकतात आणि तिकडनं पाठीमागून ना आपला मित्र आहे ना तो बोट चालवतोय. हे बघा आपण आहे ना आता पूर्ण राईड करून आलेलो आहेत आणि आपण इकडे फॅमिलीला विचारणार आहोत कसं वाटलं तुम्हाला राईड करून? हे खूप छान वाटलं ना? प्रत्येक आता रिस्पॉन्स घेणार ते. बघा
खूप छान.
ही सर्व फॅमिली आहे ना ही पुण्यावरून आलेली आहे diveagar beach इकडे. आणि सर्वांचा रिस्पॉन्स बघाल ना तर भरपूर खूप छान असा रिस्पॉन्स आपल्याला पा पाहायला मिळतोय. कारण प्रत्येक ॲक्टिव्हिटी आहेत ना हे पाहण्यासारखे आहेत आणि प्रत्यक्षात पाहण्यासारख्या असून सुद्धा हे तुम्ही प्रत्यक्षात ट्राय करून बघा एकदा, कारण खूप सुंदर अशा राईड आहेत. तर आता आहे ना अजून आपण दुसरी एक राईड बघूया, कुठली राईड आहे ती दुसरी, कारण आपल्याला भरपूर राईड बघायची आहेत. त्यापैकी अजून दुसरी राईड कुठली आहे ते आता बघणार आहोत आपण. चला हे बघा ही संपूर्ण फॅमिली आहे ना आता हे ड्रॅगन राईडमध्ये बसली आहे आणि आता ड्रॅगन राईड आपण पाहणार आहोत. आणि काय आपल्याला प्रतिसाद मिळतो ना ड्रॅगन राईडची, कशी ड्रॅ राईड वाटते ही यांच्याकडून पूर्ण आपण माहिती घेणार आहोत नंतर. पहिले डाय ड्रॅगन राईड आहे ना आपण पाहून घेऊ, बघूया कशी आहे ती राईड. तिकडनं आहे ना एक जेस्की आहे ना, ती जेस्कीने बोट आपली ओढतोय तिकडे, तेव्हा त्याच्या तिकडे जेस्की आहे आणि तिकडनं तो ड्रॅगनला ओढत नेतोय पुढे. ओ हे बघा या राईडच्या इथे आपण आलोय आणि ही जेस्की असते ना ही आपल्याला ओढत नेते. हा बघा आपला भाव जेस्कीवरती आहे, ही जेस्की आपल्याला ओढत नेते. ओ my, ओ हो, बघा जेटस्की राईड, याला म्हणतात जेटस्की राईड. खूप खतरनाक अशी राईड आहे ही जेटस्की राईड. ओ हो, ओ my God, पूर्ण भिजलो, पूर्ण भिजा. आता कसं वाटतंय? मस्त ना, एकदम गारगार. हे बघा पूर्ण भिजलो ह्या राईड मध्ये, जेटस्कीने पूर्ण भिजवलंय. खतरनाक एकदम एक्सपिरियन्स हा. हे बघा ही खूप राईड यांना आवडलेली आहे. कसं वाटलं राईड मध्ये? मजा वाटली ना? खूप छान. आणि जेटस्कीने जे स्टंट मारले ते कसं वाटले? खतरनाक मारले. बघा एक नंबर प्रतिसाद आहे ना, भरपूर भेटतो. ही आपली पुण्याहून आलेली फॅमिली आहे आणि त्यांच्यासोबत आपल्याला प्रत्येक राईड करायला भेटतात आहेत. आणि राईड अशा प्रकारे आहेत ना की खूप प्रतिसाद आहे ना चांगला येतोय. आतापर्यंत आपल्याला तीन का चार आपण राईड बघितल्यात आहेत. आता बघूया अजून कुठली राईड आहे ती. आतापर्यंत दोन का तीन राईड आपल्या बघून झाल्यात आहेत. ही बघा आता बनाना राईडला ना सुरुवात झालेली आहे. बनाना राईड, ही बघा बनाना राईडची मजा बघा किती खूप सुंदर अशी बनाना राईडची मजा आहे. ओ पडला पडला. हे बघा इकडे बनाना राईड आपण करत होतो आणि बनाना राईडची खूप आपल्याला मजा आलेली आहे. आपण एक एक प्रत्येक ऍक्टिव्हिटी ना बघतोय आहे आणि ही आपली बनाना राईड होती आता. तर आता नेक्स्ट राईड कुठल्या ना ते तुम्हाला दाखवतो. तर नेक्स्ट राईड बघूया आपण. आता ही बनाना राईड बघून आलो आपण, आता पुढची राईड कुठली आहे ती बघूया आपण. ही बघा आता आपण नेक्स्ट राईड पाहत होतो ना, ही सोफा राईड आहे. आपण पहिले बंफर सोफा राईड बघितली, आता ही बघा सोफा राईड. तर अशा सर्व प्रत्येक राईड आहेत ना, तर आपल्याला एक एक किलोमीटरपर्यंत ना पूर्ण राईड करून रिटर्न परत समुद्र किनारे आपल्याला आणतात आहेत. तर बघितलं आतापर्यंत आपण पाच सहा या स्पोर्ट ॲक्टिव्हिटी बघितल्या. अजून तुम्हाला दाखवतो, अजून विविध प्रकारचे राईड आहेत, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. चला बघूया अजून कुठली राईड आपल्याला पाहायची आहे ती. ही बघा डिस्को राईड, डिस्को.
हे बघा किती मजा येते डिस्को राईड मध्ये, कारण पूर्ण आहे ना तिकडनं जेस्कीने चालवायच्या नंतर तिकडनं पूर्ण आहे ना ती डिस्को राईड आहे ना ते पूर्ण गोल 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 फिरते. हे बघा जेस्की आहे ना तिकडनं ओढत नेते आहे आणि याला बोलतात डक राईड. ही आता होती ना ती डक राईड आहे, ती डक राईड तेव्हा तिकडे गेली आहे. आणि आता मस्त एक आहे ना संध्याकाळ होते, तुम्हाला संध्याकाळचा सनसेट पण पाहायला मिळेल. आणि सर्व आहेत ना बीचवरती सर्व पोहण्याचा आनंद घेतात आहेत आणि सर्व जे स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहेत, watersport ॲक्टिव्हिटी, ते सर्व आहेत ना ट्राय करतात आहेत. खरोखर सुंदर अशा ट्रा watersport ॲक्टिव्हिटी आहेत. तर आता गेलेली आपण डक राईड बघितली, डक राईड कशा पद्धतीने ओढत नेतात ते. प्रत्येक जे राईड आहेत ना ते जेस्की आहे ना ती ओढत नेते आणि खोल समुद्रातून आहे ना एक किलोमीटर अंतरावरून तिथून तिकडनं आपल्याला परत रिटर्न समुद्राकिनारे आण आणून सोडते. ते अशा प्रकारच्या सर्व राईड्स आहेत. ही बघा स्लीपर राईड बघूया आपण आता, इकडनं जेस्की ओढत नेते आहे. तर ही आहे स्लीपर राईड. तिकडे आहे ना आता परत एकदा एक किलोमीटरच्या अंतरावरनं त्यांना पूर्ण गोल आहे ना फिरून रिटर्न इकडे समुद्रकिनारे आणलं जाईल. हे बघा इकडे सर्व स्पोर्ट ॲक्टिव्हिटी ठेवलेल्या आहे. तुम्हाला बहुतेक ॲक्टिव्हिटी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे मी. watersport ॲक्टिव्हिटी किती खूप सुंदर अशा watersport ॲक्टिव्हिटी आहे. आणि इकडे पब्लिक आहे ना पोहण्याचा देखील आनंद घेतो इकडे. आता आपण चाललोय त्यामध्ये जेस्की राईड करायला आणि जेस्की राईड आम्ही स्वतः करणार आहोत. बघूया आता काय एक्सपिरियन्स असणार त्या जेस्की राईडचा. ही बघा जेस्की राईडची मजा घेतोय. खरोखरच जेस्की राईड मध्ये ना भरपूर मजा आली, खूप खतरनाक राईड होती आणि जे स्टंट होते ना खूप खतरनाक स्टंट मारले आम्ही. एक नंबर राईड. ही आहे बनाना राईड.
हे बघा, इकडे संपूर्ण बीचवरती आहे ना आपण पूर्ण संपूर्ण बीच पाहिला आहे. इकडे ज्या स्पोर्ट ॲक्टिव्हिटी होत्या ते पण प्रत्यक्षामध्ये आपण ट्राय केल्या. हे बघा, खूप सुंदर अशा स्पोर्ट ॲक्टिव्हिटी आहे. आणि आपल्या ह्या मित्राचं हे आहे watersport आहे, darya watersport, बरोबर ना?
दर्या वॉटर.
तर ते बघितलात, आपल्यासोबत हा मित्र आहे. तर एकदा तरी ना दर्या darya watersport याला नक्की एकदा व्हिजिट करा diveagar बीचला आल्यावर, कारण खूप आहे ना तुम्हाला किती ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट, जर आपली व्हिडिओ पाहून आलात ना तर ट्वेंटी फाय पर्सेंट डिस्काउंट भेटणार आहेत. आणि आपला कॉम्बो किती, दहा दहा याचा कॉम्बो असतो ना, दहा राईडचा कॉम्बो असतो.
हो, दहा राईडचा,
आणि कितीचा कॉम्बो आहे तो?
फाय राईडचा कॉम्बो आहे आणि तीन राईडचा पण कॉम्बो आहे.
फाय राईडचा कोण कॉम्बो आहे आणि तीन राईडचा कॉम्बो आहे. तुम्हाला आम्ही माशी प्राईस दाखवले. तर एकदा आलात ना तर darya watersport याला नक्की एकदा व्हिजिट करा. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि या सुट्टीमध्ये या diveagar बीचला येऊन या watersport ॲक्टिव्हिटी नक्की एकदा ट्राय करा. तर चला मित्रांनो, आता भेटू अशाच नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.